नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, हमीभावाच्या मागणीसाठी तसेच शेतमजुरांच्या न्यायासाठी स्वाभिमानी नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या हक्क यात्रेची किकवारी येथे सभा संपन्न झाली. या सभेला परिसरातील हजारो शेतकरी, युवक आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. बच्चू कडू यांनी आपल्या प्रभावी भाषणामध्ये शासनाकडून शेतकऱ्यांच्या असलेल्या अपेक्षा, भविष्यामध्ये ठोस उपाययोजना या संदर्भात सभेमध्ये आढावा घेतला. यावेळी शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करतानाच येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी जर ठोस उपाययोजना झाली नाही तर आंदोलन केले जाईल, असेही बच्चू कडू यांनी सांगितले. सभेदरम्यान बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी काही ठोस मागण्या मांडल्या. सभेच्या वेळी किकवारी गाव आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमले होते. यावेळी युवकांमध्ये असलेला उत्साह वाखाणण्याजोगा होता. हक्क मिळवायचा तर लढायलाच हवं या घोषणेने परिसर दुमदुमून गेला होता. संपूर्ण परिसरामध्ये शेतकरी आंदोलनासंदर्भात नवा आत्मविश्वास आणि जागृती निर्माण झाली. बच्चू कडू यांच्या भाषणाने उपस्थितांच्या मनामध्ये नवच चैतन्य निर्माण झाले. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोठी लढाई उभी केली जाईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी मान्यवरांचीही भाषणे झाली. SCN NEWSसाठी प्रतिनिधी श्लोक भांबरे, सटाणा. धन्यवाद.
या ठिकाणी मिरवणूक होते आहे. सर्वांना विनंती, आपण त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी सर्वांनी बच्चू भाऊंना सन्मानित करण्यासाठी त्या मिरवणुकीत सहभागी व्हावं. फुलांचा वर्षाव बच्चू भाऊंना करण्यात येत आहे. कृपया या ठिकाणी पत्रकार कक्षा.
विनंती आहे साहेब, आम्ही प्रवाहाच्या विरुद्ध बाजूला लढणारे लोक आहोत, आम्ही सत्ताधाऱ्यांशी लढणारे लोक आहोत. त्यामुळे ज्या विरुद्धाला जो प्रवाह जातो त्या प्रवाहाने आम्ही वाहतो. त्यामुळे आम्ही छातीवर गोळी घालायला कायम तयार राहतो. आम्हाला कोणाची भीती वाटत नाही, कारण जेव्हा माझा शेतकरी सुखी राहील तेव्हा एक जग सुखी राहील. आज तुम्ही बाजारपेठेत जा, माझे शेतकरी बांधवांनो, सटाण्याला जा, नागपूरला जा, अक्षरशः व्यापारी म्हणतात ज्या दिवशी शेतकऱ्यांच्या मालाला भाव राहील त्या दिवस आमचा चांगला येतो. सर्वांना अनुभव आहे. कुठला व्यापारी आज सुखी नाही, त्याला कारण एकच आहे, शेतकरी जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत आपली अर्थव्यवस्था चालणार नाही. त्यामुळे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एक.
बिरसा मुंडाजी आणि आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव, सगळ्यांचे नाव घेत नाही पण गणेशचा आग्रह खूप होता. गेल्या पाच वर्षापासून सातत्यानं आदर्श गाव आहे, तुम्ही आले पाहिजे, आदर्श गाव आहे, तुम्ही आले पाहिजे. पण येण्याचे काही योग पाहिजे असतं, त्याला काही विषय पाहिजे असतं. लग्नात येता येतं, मरणात येता येतं, पण आता आम्ही लढण्यासाठी आलो आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अशा वेळेस त्याचं अधिक महत्त्व गणेश जास्त आहे. पाच वर्षानंतर जो प्रतीक्षा होती त्या प्रतीक्षेला खऱ्या अर्थानं आता आकार आलेला आहे. आणि म्हणून आपले सभापती महोदय असन, माजी सभापती महोदय असन, रयत संघटनेचे असन.
शेतकऱ्यांच्या माध्यमातून या सत्तेच्या पदापर्यंत पोहोचले आणि सगळ्यात जास्त जर कोणाचे भावना पंख छाटले असतील तर ते शेतकऱ्यांचे छाटले. ते लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मध्ये, शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्या मधून रमलेला मातीतला माणूस अधिवेशनापर्यंत जशी तशी त्यांची वाट पाहिली, अधिवेशनात काय काय घडतंय बघितलं आणि अधिवेशनाच्या संपत न संपत तोच भाऊंनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भातला झालेला अन्यायाला वाचा फोडली. विधानसभेपासून अधिवेशन संपेपर्यंत पहिलं, तोपर्यंत विधानसभेच्या निवडणुकींच्यासाठी मुख्यमंत्री काय बोलले होते हे कुठेही येत नव्हतं. कोपऱ्या कापऱ्यात कधीतरी कुजबूज व्हायची की शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री नामानिराळे झाले. एकदा तर अजितदादा पवारांना एका सामान्य शेतकऱ्यांना खालून प्रश्न विचारला का शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय, ते म्हणे आम्ही कधी बोललो, सगळ्यांनी बघितलं तर. या अशा एक ना अनेक सगळ्या वाचाळ वीरांनी, जे वाचाळ वीर रोज टीव्हीवर दिसतात ते वीर आहेत पण वाचाळ आहेत आणि आपल्यासाठी गचाळ आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणून म्हणून बच्चू भाऊंना त्या ठिकाणी हे अस्त्र उगारावं लागलं आणि सांगावं लागलं की दुर्लक्षित असलेल्या शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांच्या त्या प्रश्नांच्या भावविश्वाला असे हात घालाल तर याद राख. आणि मग रायगडाच्या पायथ्याशी पहिले त्या ठिकाणी आंदोलनाचं हत्यार उपसलं. छत्तीस तास, सलग छत्तीस तास अन्नत्याग केला आणि त्याच रायगडाच्या पायथ्याशी एक निर्धार केला की हे प्रश्न चव्हाट्यावर आणून ज्यांनी मांडले त्यांच्याकडेच सोडवणूक करून घेईल. आणि मग तिथून तो प्रवास सुरू झाला. पुढे रक्तदान केली, मशाल आंदोलन केली आणि सलग सात दिवस, सलग सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं मोझरीला. त्या मोझरीच्या अन्नत्याग आंदोलनामध्ये सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं काय झालं. बावनकुळे साहेब आले आणि त्या ठिकाणी बोलता बोलता एक शब्द बोलले. काय बोलले? जर आम्ही पूर्ण नाही केलं तर तुम्ही परत तुम्ही परत उपोषणाला बसा. म्हणजे काय, किती लाईटली घेताय शेतकऱ्यांना ते. आणि त्याच दिवशी बच्चू भाऊंनी सांगितलं, उपोषण आता तुम्हाला करायला लावू, आम्ही करणार नाही. तुमच्या असलेल्या सगळ्या चारी मुंड्या आम्ही चारी मुंड्या चारी चौक्या मुसक्या आवळल्याशिवाय तुम्हाला आमचं त्या ठिकाणी ध्यान येणार नाही असं सांगितलं. आणि त्याच अनुषंगानं मग राष्ट्र राज्यभरात विविध चक्काजाम आंदोलनं झाली, विविध त्या ठिकाणी आंदोलनाचे प्रकार झाले. आणि भाऊंनी सांगितलं आता संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी एकवटून आपल्याला नागपूरला अठ्ठावीस ऑक्टोबरला जायचं आहे आणि त्या नागपूरला अठ्ठा अठ्ठावीस ऑक्टोबरला जाण्यासाठीची पूर्वतयारी म्हणजे ही किकवारीची सभा. आणि त्याच सभेच्या अनुषंगानं सन्माननीय वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू या ठिकाणी स्थानापन्न झाले. आणि समवेत बाजार समितीचे सभापती त्या बाजूला असलेले केदाबापू काकुळते आणि केदाबापू भामरे आणि त्या बाजूला असलेले नाना आणि ही सगळीच मंडळी, रयतचे आमचे मित्र आणि सगळीच मंडळी, ज्यांचं एखाद्याचं नाव घेतलं आणि दुसऱ्याचं राहिलं तर तो त्या ठिकाणचा त्यांच्या कर्तृत्वाचा अपमान होईल. ही सगळीच आणि ज्यांच्यामुळे ही सभा या ठिकाणी होत आहे ते गणेश काकुळते. ज्यावेळेस भाऊंनी सांगितलं की नाशिक जिल्ह्यातही सभा घ्यायची आहे, लागलीच लगेच सगळ्यांच्या पुढे येवला आलं, चांदवड आलं, निफाड आलं. का तर ही नाशिकच्या मध्यावरची त्या ठिकाणी राजकारणाच्या सरबराईमध्ये पुढे असलेली ही तालुके. पण कहो या नाशिकच्या पूर्वेच्या कडेकडेच्या तालुक्यांना सगळ्यात जास्त कुठलं पीक उत्पादित केलं जातं? नक्की? मग दोन चारच जण म्हटले, बाकीच्यांचं काय गाजर आहे का? गाजराची सवय लागली म्हणून गाजर आहे. बाकीच्यांचं काय पीक आहे? अरे काय पीक आहे? आता ज्या जिल्हा बँकेनं तुम्हाला या पिकासाठी उभारणी दिली त्या जिल्हा बँकेच्या थकीत शेतकऱ्यांची संख्या किती आहे? बरोबर, अगदी रास्त, खरोखर आहे पासष्ट हजार शेतकरी. त्या जिल्हा बँकेचं आताच थकीत कर्ज किती आहे? किती कर्ज आहे? अख्ख्या.